श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण झोपताना नेमकी कोणती दिशा योग्य आहे यावर सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. वास्तुशास्त्र आणि पारंपरिक श्रद्धेनुसार झोपताना डोक्याची दिशा शुभ अशुभ मानली जाते. तर झोपताना डोके कोणत्या नेमकं कोणत्या दिशेला ठेवावे? तर दक्षिण दिशेला डोके ठेवणे सर्वात शुभ मानलं जातं. यामुळे मन शांत राहतं, झोप चांगली लागते, घरातील कलह आणि अडचणी कमी होतात, आर्थिक स्थैर्य येते असं मानलं जातं. पूर्व दिशेला डोके ठेवणे म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आणि काम करणाऱ्यांसाठी उत्तम. बुद्धी, स्मरणशक्ती आणि ऊर्जा वाढते, घरात सकारात्मकता टिकते. त्यानंतर पश्चिम दिशेला डोकं ठेवणे म्हणजे विशेष अशुभ नाही, पण प्रगती थोडी मंद होऊ शकते असे काही वास्तुशास्त्र सांगतं. काही लोकांसाठी झोप चांगली झोप चांगली लागते. त्यानंतर उत्तर दिशेला डोके ठेवणे टाळावे, म्हणजे रक्ताभिसरण, तणाव किंवा वादविवाद यामुळे वाढू शकतात. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा अपशकुनी मानली जाते. म्हणजे तुम्ही उत्तर दिशेला डोकं करून झोपत असाल तर ते शक्यतो करून टाळायचं आहे. त्यानंतर घरातील अडचणी कमी व्हाव्यात यासाठी व्हाव्यात, शांतता, समृद्धी यासाठी डोके दक्षिण दिशेला ठेवणे ठेवून झोपणे सर्वात शुभ मानलं जातं. झोपताना डोक्याची दिशा, वास्तुशास्त्र, विज्ञान आणि श्रद्धा. भारतीय संस्कृतीत झोप ही फक्त शरीराची विश्रांती नसून ती ऊर्जेचा काळ मानली गेली आहे. आपण ज्या दिशेला डोकं ठेवतो त्या दिशेचा आपल्या शरीरावर आणि मनावर सूक्ष्म परिणाम होत असतो. दक्षिण दिशा सर्वात शुभ दिशा आहे. वास्तुशास्त्रानुसार झोपताना डोके दक्षिणेकडे आणि पाय उत्तरेकडे ठेवावं. आपण जर आपण डोके उत्तर दिशेला ठेवून झोपलो तर आपल्या मेंदूतील रक्ताभिसरण परिणाम कमी हो परिणाम रक्ताभिसरणावर परिणाम होतो. दक्षिणेकडे झोपल्याने शरीराची चुंबकीय दिशा पृथ्वीच्या क्षेत्राशी सुसंगत होते. म्हणजे यामुळे मन शांत राहतं, झोप गाढ लागते, आरोग्य सुधारते व घरातील वादविवाद कमी होतात. वास्तुशास्त्र म्हणतं पूर्व दिशा म्हणजे ज्ञान, बुद्धी आणि प्रगती. म्हणजे विद्यार्थी असतील, शिक्षक, लेखक आणि जे सतत विचार करत असतात त्यांनी डोके पूर्वेकडे ठेवून झोपावे. सूर्य पूर्व दिशेला उगवतो, त्यामुळे त्या दिशेकडून येणारी उष्ण तेजस्वी ऊर्जा मेंदूत जाते. झोपताना पूर्वेकडे डोकं ठेवलं तर सकाळी ऊर्जावान वाटतं. या दिशेने या दिशेला झोपल्याने स्मरणशक्ती, एकाग्रता आणि मानसिकता स्थैर्य स्थैर्य वाढतं. घरातील अडचणींसाठी परिणाम म्हणजे पूर्व दिशा ज्ञान आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. जर घरात गैरसमज, मतभेद किंवा संवादाची कमतरता असेल तर ही दिशा सकारात्मक ऊर्जा आणते. त्याच्यानंतर पश्चिम दिशा ही स्थैर्य आणि व्यवहार व्यावहारिकता वाढवते. म्हणजे या दिशेला झोपल्याने व्यक्ती व्यवहारिक, जमिनीवर पाय ठेवणारी बनते. पण काही लोकांसाठी झोप मंद लागते किंवा स्वप्न जास्त पडतात. व्यावसायिकांसाठी कधीकधी ही दिशा आर्थिक स्थैर्य आणते, तरीही दक्षिण आणि पूर्व यांच्या इतकी शुभ नाही. त्याच्यानंतर आहे चौथी म्हणजे उत्तर दिशा. ही उत्तर दिशा टाळावी. म्हणजे उत्तर दिशेला झोपल्याने पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राशी डोके जुळत नाही. यामुळे शरीरात अस्वस्थता, तणाव, स्वप्नात भीती किंवा काळजीचे विषय येऊ शकतात. काही ग्रंथानुसार हे मृत्यूशी निगडीत ऊर्जा क्षेत्राशी संबंधित आहे. दीर्घकाळ असे झोपल्याने मनस्थिती बिघडते व यामुळे नकारात्मकता वाढते. भारतीय ग्रंथानुसार झोप म्हणजे अर्धमृत्यू आहे. शरीर विश्रांती घेत असते, पण आत्मा सूक्ष्म पातळीवर सक्रिय असतो. त्यामुळे झोपताना दिशेचे महत्त्व वाढते. पूर्व म्हणजे देव, सूर्य, ज्ञान, तेज यांची दिशा. दक्षिण दिशा म्हणजे यमाची दिशा व पण पण स्थैर्य देणारी आहे. पश्चिम म्हणजे काम व भौतिक जगाशी संबंधित. उत्तर दिशा म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा, पण जिवंत माणसांसाठी अतितीव्र. घरातील अडचणी दूर करण्यासाठी बेडचा डोका म्हणजे दक्षिण किंवा पूर्व भिंतीला लागलेला असावा. पलंगाखाली अव्यवस्थित म्हणजे जुने कपडे, तुटलेल्या वस्तू, बूट ठेवू नये. बेडरूममध्ये शक्यतो करून आरसा असेल तर तो पलंगावर झोपताना आपला चेहरा दाखवू नये. त्याच्यानंतर दररोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावा. म्हणजे दक्षिण दिशेला तोंड करून केलेली प्रार्थना मानसिक स्थैर्य देते. तुळस, धूप आणि घंटानादाने नकारात्मकता नष्ट होते. घरातील अडचणी कमी करण्यासाठी साधे उपाय म्हणजे प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी घरात हनुमान चालिसा पठण करावी. दर रविवारी मीठ मिश्रित पाण्याने फरशी पुसावी. याने नकारात्मक ऊर्जा कमी होते. उत्तर दिशेला देवघर न ठेवता ते ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व कोपऱ्यात असावे. घरात कधीही पाण्याचे साचलेले डबके किंवा ओले कोपरे ठेवू नका, ते अडचणी आकर्षित करतात. नळातून पाणी टपकणे ही संपत्तीचा नाश मानला जातो. असा असेल तर त्वरित दुरुस्त करा. झोपताना वातावरण शांत असावे. मोबाईल, टी व्ही, जोराचे आवाज टाळावे. झोपण्यापूर्वी पाच मिनिटे प्राणायाम किंवा जप केल्याने मन शांत होते. झोपण्यापूर्वी घरातील प्रत्येक सदस्यांबद्दल चांगली भावना मनात ठेवा, जसे सगळे सुखात राहोत, आपल्या घरातील शा आपल्या घरात शांती राहो, अशा विचारांनी घरातील ऊर्जा बदलते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.